रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माऊली, तुम्ही बघू शकताय, आता आपण आलोय श्री मच्छिंद्र सद्गुरू जगद्गुरु मच्छिंद्रनाथ महाराज पालखी सोहळ्याचे जे अखंड पताका घेऊन अ,
झेंडा लहानपणापासून मी वागवतोय.
लहानपणापासून?
हा.
तरी साधारण किती वर्ष झालं तुम्ही पताका घेतली?
हा पोरा एवढा असताना.
म्हणजे जवळजवळ एक चाळीस पन्नास वर्ष झालं घेताय.
हा.
आणि किल्ले मच्छिंद्रगड ते पंढरपूर बिना चपलीचं चालताय तुम्ही?
पंढरपूर. चप्पल बिन चप्पलच.
बिना चप्पलचं जाताय.
हा.
तर तुम्हाला ही सेवा करून म्हणजे काय वाटतंय, कसं वाटतंय तुम्हाला? नाही.
आम्हाला चांगलं वाटतंय, नाथांची सेवा माझी चांगली.
नक्कीच नाथांचा आशीर्वाद तुमच्या पाठीवर शंभर टक्के आहे.
शंभर टक्के आहे.
यापुढेही तुमची सेवा अशीच अखंड चालू राहणार.
अखंड.
बघू शकताय माऊली, कितीतर वर्ष झाले नाथांचं पताका घेऊन अं, किल्ले मच्छिंद्रगड ते पंढरपूर वारी करत.
पंढरपूर ते मच्छिंद्रगड.
परत रिटर्नला पण तुम्ही येताय चालत?
हा.
म्हणजे एक महिना तुम्ही पालखी बरोबर असताय.
हा.
तुमचं नाव काय? नाव सांगा, महत्वाचं नाव विचारूया त्यांना. नाव काय आहे तुमचं?
आजे जामीन शिकलगार मच्छिनाथा झेंडकरी.
बघा, त्यांचं नाव अजित शिकलगार आहेत. ते मुस्लिम समाजाचे आहेत आणि तरी देखील इथं वारीमध्ये जात, धर्म, भेदभाव असं काय मानत नाही. सगळे वारकरी मंडळी, सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे वारकरी इथं येत आहेत आणि नाथांची सेवा करतायत.
हा.
धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.
आदेश.